नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे बघा काळं मटणची रेसिपी. त्याच्यासाठी पहिले वाटण तयार करायचं. आता इथं बघा कोथिंबीर घेतली, लसूण घेतलं, अद्रक आणि 3 हिरवे मिरच्या घेतले. आता आपल्याला वाटून घ्यायचे मिक्सरला. इथं बघा मटण घेतले मी चांगलं स्वच्छ धुवून. आता याला इथे वाटण करून घेतलेला मसालाही लावून घेते मी इथं. थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकते आता. आणि इथं आता 2 चमचे मी दही घेतली, दही टाकते. आता याच्यात बघा दही टाकते मी. आता मी 2 चमचे दही टाकले. आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला चांगलं. हे बघा चांगलं दही मसाला सगळं लावून घेतले मी, हळद मीठ. आता याला थोडा वेळ ठेवणार आहे मी. आता इथं बघा मी कांदे भाजून घेणार आहे, असे गॅसवरच भाजून घेणार आहे मी. एक एक तिकडे पण भाजून घेणार आहे. हे बघा मी असं करून सगळे कांदे भाजून घेतलेत. आता याला काढून घेते. आता खोबरं पण बघा मी असं भाजून घेणार आहे. हे बघा काळं वाटण करायसाठी मी इथं खोबरं आणि कांदे असं चांगले भाजून घेतलेत. आता याला थंड होऊ देते आणि मग याला मिक्सरला वाटून घ्यायचंय. इथे बघा गॅसवर मी असं टोप ठेवलाय, तेल टाकलंय याच्यात. आता याच्यात मी इथे एक तेजपत्ता घेतला असा आणि एक मोठी इलायची आणि एक लवंग घेतली आहे. हे पण आपल्याला चांगलं असं हलकंसं परतून घ्यायचं तेलामध्ये. इथं बघा बारीक चिरून कांदा घेतलाय. मला आळणी रस्सा काढायचा म्हणून मी कांदा टाकला इथं. आता कांदा परतून घ्यायचा आपल्याला तेलामध्ये. हे बघा परतून घेतलाय कांदा पण. आणि इथं मी इथे मटण ठेवलं होतं मसाला लावून, हे पण आपल्याला टाकायचं आता. चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. झाकण लावून याला मी आता शिजवून घेणार आहे. नंतर थोडंसं पाणी टाकायचं मला. हे बघा आपण दही टाकलं होतं किती मस्त असं पाणी सुटलंय. याला आपण असं शिजवून घेणार आहे. आता याच्यात मी इथं गरम पाणी केलंय, ते पाणी टाकणार आहे. इथं मला रस्सा काढायचा आणि म्हणून पाणी टाकलंय मी जास्त. आता आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचंय. हे बघा चांगलं शिजवून घेतलंय मी मटण. आता सुरीने चेक करून बघते, शिजलंय मस्त असं. हे बघा, कढई ठेवली मी गॅसवरून, त्याच्यात तेल टाकून घेतलंय आणि ते वाटण हिरवं हे पण टाकून देते आता याच्यात. चांगलं परतून घ्यायचं आपल्याला हे. आणि इथे बघा लाल मिरची, हळद आणि काळा मसाला घेतलाय, ते पण टाकून आता याच्यात परतून घेणार आहे मी. इथे बघा आता काळं वाटण मी कांदा आणि खोबरं वाटून घेतलेलं आहे, ते पण टाकून आता आपण चांगल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ, चांगलं परतून घेऊ. हे बघा मसाला चांगला असा परतून घेतलाय. आता हे आपण शिजवलेलं मटण याच्यात टाकायचंय.
सगळं आता मिक्स करून घेते मी याच्यात. आता थोडंसं अजून पाणी टाकणार आहे. हे बघा, आता याच्यात मी टोपामध्ये पाणी खंगाळून घेतलंय. आता याच्यात चवीपुरतं मीठ टाकते. पहिले आपण टाकले मीठ आळणीमध्ये, आता याच्यात चवीपुरतं टाकते आणि याला आपण आता उकळ काढून घेऊया. हे बघा, मस्त अशी वरी तर्री आली आहे. मटणाचा रस्सा बघा किती मस्त झालाय. मटण पण मस्त शिजून झालं, एकदम तयार झाली आपली मटणाची भाजी. याच्यातलं मी आळणी रस्सा काढताना मटण पण काढून घेतलं होतं आळणी सुकं मटण करण्यासाठी. आता भाजी झाली आपली, आता काढून घेते मी. तयार आहे बघा काळं मटणची रेसिपी. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, शेअर पण करा.